राजकारण असायचं, तात्विक राजकारण असायचं, परंतु एकदा दिलेला शब्द कधी बदलला जात नव्हता. आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना या सगळ्या मंडळींनी राजकारण कधी सहकारात येऊन दिलं नाही किंवा त्या राजकारणाचं नुकसान जनतेला कधी होऊन दिलं नाही. या पद्धतीनं त्या पिढीने काम केलं. मग सहकार महर्षी असतील, विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील, विजयसिंह मोहिते पाटलांच्या काळात नवीन टीम तयार झाली, ती सुद्धा पिढीचं तुम्ही राजकारण बघा. परंतु 2009 सालानंतर आपल्या जिल्ह्याचं राजकारण बदलायला सुरुवात झाली आणि एक विचित्र वळणावर गेलं. हे मी एवढं सगळं कशासाठी सांगितलं की हे फिरत असताना मला ज्या ज्या गावात गेलो त्या त्या गावात मला सगळ्यांनी सांगितलं की हे होतं राजकारण. आणि 2009 पासून आम्ही भोगायला सुरू केले जिल्ह्यात. आम्ही काय गावातनं चुकलं म्हणले किंवा आम्ही भोगलं म्हणले. आणि मग 13 मार्चला अचानक उमेदवारी जाहीर झाली इथली. इथली जाहीर झाल्यानंतर मी ठरवलं आता शांत घरात बसू, काय पक्ष दिली ती जबाबदारी भविष्यात करू, भविष्यात तर मिळेल आपल्याला. परंतु जनतेनेच एवढा उद्रेक केला की आदरणीय दादासाहेबांना भेटायला सुरुवात केली सगळ्यांनी. मला फोन यायला लागले, तुम्ही या, आम्हाला काय बोलायचं आहे ऐकून घ्या आमचं म्हणणं. पुन्हा फिरायला सुरू केली, कुटुंबातल्या सगळ्या लोकांनी फिरायला सुरू केली. फिरत असताना मला विशेषतः करमाळ्यातलं सांगतो, दुसरीकडचं सांगत नाही, मी 3 ठिकाणचं सांगतो. करमाळ्यात मी पांडेगानात फिरत होतो, नगर जिल्ह्याच्या बॉर्डरला. तिथं शेतकरी भेटले मला, कांद्याचे शेतकरी होते. त्यांनी सांगितलं की तुम्ही उभा राहायचं, हा पक्ष उभा राहा, कसं उभा राहायचं उभा राहा, आम्हाला माहीत नाही. म्हटलं का? तर त्यांनी सांगितले की गेल्या वेळेस 3 लाखाची कांद्याची पट्टी आली, यावेळेस 1 लाखाची आली. इकडं बॅकवॉटरला फिरलो, बॅकवॉटरला मला सांगितलं की 2004 साली असाच दुष्काळ पडला होता, उजनी धरण मायनस झालं. आणि गेल्या 8-10 वर्षामध्ये पूर्ण शिस्त आपल्या धरणाची बिघडलेली आहे. कोण बी उठते बोगदाचा दरवाजा उघडते, कोण बी उठते कॅनलचा दरवाजा उघडते, कोण बी उठते नदीचा दरवाजा उघडते. मोहोळमध्ये तर मोर्चा काढला लोकांनी की पाणी 3 महिने सलग झाले, बास करा आता, आम्हाला नको आहे, अशी परिस्थिती झाली. अचानक लाईटचं लोड शेडिंग वाढवलं जाते आणि शेतकऱ्यांचं नुकसान होते. परत शिष्टमंडळ जाते राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांकडे आणि ती लाईट वाढवा म्हणून सांगते, आणि बंद ह्यांनीच करायचं, सरकारमध्ये हीच सगळी, आणि परत ह्यांनीच म्हणायचं वाढवा. ती वेळच येऊन द्यायला नव्हती पाहिजे.
अजून पुढं फिरायला लागलो, सांगोल्यात गेलो होतो, पाचेगाव म्हणून गाव आहे, तिथं 250 मिलिटरी मन भेटली रिटायर मला. त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की अग्निवीर जे काय प्रकार आलेला आहे तो अत्यंत घातक आहे भरतीला. 4 वर्षच जवान म्हणून मिलिटरीत काम करायचं, म्हणजे 18व्या वर्षी नोकरीला लागणार, 21व्या 22व्या वर्षी रिटायर होणार. त्याला लग्न करायची वेळ आली तर मुलगी सुद्धा कुठून आणायची, रिटायर मिलिटरी मन बरोबर लग्न करायचं का? आणि 4 वर्षात परिपूर्ण सैनिक तयार होत नाही, आणि यासाठी तुम्ही आवाज उठवायला आम्हाला सभागृहात पाहिजे असं मला त्या सैनिकांनी सांगितलं. सगळ्या आम्ही तुम्हाला मतदान टाकणार आहे सांगितलं. सरांचंच गाव आहे, पिले सरांचंच गाव आहे, आणि सर सुद्धा होते त्या दिवशी हे ऐकायला. वडशिवण्यात आलतो. वडशिवण्यात मला साळुंकेंना माहिती आहे, त्यांच्याच घरी चिंचित झाडाखाली आम्ही बसलो होतो. संध्याकाळ झाली होती, अंधार पडला होता, लाईट पण नव्हती. तिथं मला पोरांनी दम दिला, प्रेमाचा दम म्हणजे हक्काचा दम दिला पोरांनी. राजकारणासाठी इथून पुढं तुम्हाला जिल्ह्यात फिरायचं असेल, आमच्या गावात यायचं असेल तर आम्ही सांगतो तेच ऐकायला लागेल तुम्हाला, आम्ही सांगतोय तेच करायला लागेल, नाहीतर इथून पुढे येऊ नका, सुखदुःखात आमच्या या तुम्ही. कारण राजकारण म्हणून करायचं असेल, या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर तुम्हाला काही करून उभाच राहायला लागतंय असं सांगितलं. ते आम्हाला कारणं सांगायची नाहीत म्हणजे. ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर मी वेगळ्या वेगळ्या भागात वेगळं फिरलो. तिकडं माण तालुक्यात दहशतवाद आहे, फलटण तालुक्यात दहशतवाद आहे, सगळ्या खोट्या केसेस करायच्या. विरोधात गेला खोट्या केसेस, पाण्याचं वाटप विरोधात गेला तेवढ्या लोकांपुरतंच पाणी सोडायचं, बाकीचं बंद करून टाकायचं. एवढं खालच्या स्तरावर राजकारण सांगोला तालुक्यात, त्या माण तालुक्यात आणि फलटण तालुक्यात झालं. असं करत असताना मग हे सगळ्यांनी मला सांगितल्यावर मी दादांकडे गेलो. लोकांची मानसिकता ही आहे आणि लोक सांगतायत की हे सगळं थांबवायला, शिस्त लावायला, तुमच्या काळात जी शिस्त होती त्यासाठी तुमच्या कुटुंबातला व्यक्ती पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. आता बरेच वक्ते बोलले की जाती जातीत तेढ निर्माण करायचं काम करायला लागलेले आहेत. मग आम्ही कुटुंबात बसलो आणि निर्णय घेतला की जनतेचीच इच्छा आहे, आता ही इलेक्शन आपल्यासाठी लढायचं नाही, तर माढा लोकसभा मतदारसंघातील आणि सोलापूर जिल्ह्यातील लोकांच्या मनात जे घोळतंय त्यांना जे पूर्ण करायचं आहे त्यासाठी आपण लढायचं आहे. आपण GSTचं बघतोय, मगाशी कोणतर सांगितलं हिशोब, 1 लाख, एक छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्याला 1 लाखाचं खतं लागतात, 18% GST जातो, सरकारचं 6,000 पेन्शन येते, 12,000 आपलेच जाते. मी हिशोब केला 12,000 आपले जाते, तर मग 10 वर्षात 1,20,000 माघारी गेली आपली.
जाईल तिथं GSTच्या माध्यमातून लूट आहे. आपल्याला हमी भाव मिळत नाही. दुधाच्या दराच्या बाबतीत सुद्धा 38ला गेले, दूध 24 रुपयाला आलं, 25 रुपयाला आलं. तुम्हाला सगळ्यांना आठवते का नाही माहीत नाही, मागं शरद पवार साहेब जेव्हा देशाचे कृषी मंत्री होते, आजचा कृषी मंत्री तर कोणालाच माहीत नसेल इथं कोण आहे ते, परंतु पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते त्यावेळेस 71,000 कोटीची कर्जमाफी झाली, ती एक अर्ज सुद्धा आपल्याला द्यायची वेळ आली नव्हती. खरं आहे का नाही? त्यावेळेस दुधाचा दर असाच पडला होता आंतरराष्ट्रीय स्तरावरती. आणि दुधाचा दर पडलेला असताना साहेबांनी आम्हाला सगळ्या डेअरीवाल्यांना बोलवलं, पावडरवाल्यांना बोलवलं, समस्या जाणून घेतली. आणि समस्या जाणून घेतल्यानंतर साहेबांनी सांगितले की पावडर प्लांटवाले जेवढे सगळ्यांचं दूध घ्या तुम्ही, सरकारच घ्या, खाजगीच घ्या, तुम्हाला मी अनुदान देतो आणि ते अनुदान खाली शेतकऱ्यांना द्या. डायरेक्ट शेतकऱ्यांना का अनुदान आलं, सगळ्यात खाजगी दूध संघ असतील, सरकारातले दूध संघ असतील. परंतु आत्ता सरकारने मार्च एंडपर्यंत अनुदान 5 रुपये जाहीर केलं. किती जणांना मिळालं इथं बसलेल्यांना? बोटावर मोजण्या इतक्या लोकांना मिळालं असेल. कारण का अटी शर्तीच एवढ्या घातलेल्या होत्या सरकारने. ती कॉम्प्युटर सेंटरला गेलं महाई सेवा केंद्रात, एक वेलांटी चुकले तरी ते अर्ज उडायचा, ही परिस्थिती होती. शेतकरी वैतागून गेला, तिथं अनुदान राहू दे तिकडे सरकारकडे. मगाशी जशी गाजराची गोष्ट सांगितली, नुसतं दाखवायचं, द्यायचं तर काय नाही. म्हणून मगाशी जसं मी बोललो, जाती धर्मात तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. मग आम्ही कुटुंबात निर्णय घेतला, जनतेचीच इच्छा आहे आपल्या जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघातील, आता आपल्या कुटुंबासाठी हे इलेक्शन लढायचं नाही, तर केवळ आणि केवळ या मतदारसंघातील जिल्ह्यातील जनतेच्या इच्छेसाठी आपण हे इलेक्शन लढायचं आणि मग त्यासाठी कोणतेही परिणाम भोगायची तयारी होईल. आता तुम्ही टीव्हीवर बघतायच की आमच्यावर कसे दबाव आले, आजच्या तर भाषणात अजून दबाव आले. तर मी शंकरराव मोहिते पाटलाचा नातू आहे, भीक घालत नाही असल्या कुठल्या गोष्टीला, घालणार बी नाही, आणि ते केवळ तुमच्यासाठी घालणार नाही. आणि ठरवतानाच ठरवलं मी माझ्या कुटुंबात, मी माझ्या वडिलांना सांगितलं, आईंना सांगितलं, माझ्या मंडळीला सांगितलं, 2 मुलींना सांगितलं, इलेक्शन झाल्यानंतर मला अनेक गोष्टींना तोंड द्यायची वेळ येणार आहे आणि माझी काही तयारी आहे आणि ती फक्त आणि फक्त मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या या जिल्ह्यातील जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी मी काय बी किंमत मोजीन, आत बसायची सुद्धा मी तयारी ठेवलेली आहे आणि मानसिकता केलेली आहे. आणि मगच उतरले, मग पवार साहेबांकडे गेलो आणि सांगितलं, साहेब माझी तयारी आहे आणि मी उतरणार आहे आणि मी फिरणार आहे आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली. अरे आज अवस्था काय केली तुम्ही, घर मालकाला सुद्धा म्हणताय उतरा त्यांच्या नावाने आहे, सगळं त्यांच्या नावाने आहे, आणि त्यांचं घर मालक घर नाही म्हणून सांगताय. राष्ट्रवादीची काय अवस्था केली, शिवसेनेची काय अवस्था करून टाकली.
म्हणजे किती गलिच्छ राजकारण आपल्या राज्यात आलेलं आहे. मी पक्षात असताना सुद्धा याच्यावर स्टेटमेंट दिलेलं आहे की ही जी काही संस्कृती भारतात चालू झालेली आहे अत्यंत चुकीची आहे. तुमच्या कामाच्या हिमतीवर तुम्ही सरकारमध्ये गेलं पाहिजे, कोणाला भीती दाखवून नाही गेलं पाहिजे. आणि अजून एक रोष अख्ख्या मतदारसंघात फिरत असताना मला जाणवला, तो रोष म्हणजे असा होता, त्यात आमची चूक आहे, करमाळा तालुक्याची तर अजिबात चूक नाही. माळशिरस तालुक्याने आमच्या कुटुंबाच्या सांगण्यावर 1,16,000ची मतं दिली, तुम्ही 30,000 मायनस दिली. तर ज्यांनी दिली आमच्या सांगण्यावरनं दिलीच अख्ख्या मतदारसंघात. ह्याच्यावरून एक गोष्ट आठवली मला, मला थोडं पाणी द्या पहिला. ह्याच्यावरून एक गोष्ट आठवली, मागच्या इलेक्शनच्या वेळेस एक तंबू लागला होता आणि त्या तंबूच्या बाहेर बोर्ड लिहिला होता, रुपयात देव पहा. आणि भोंग्यावर जसं आता मी माईक घेऊन उभा आहे तसा ते तंबूवाला तिथं म्हणत होता जत्रेत, त्या इलेक्शनच्या जत्रेत तंबूवाला म्हणत होता, 1 रुपयात देव बघा, 1 रुपयात देव बघा. तिथं गेले की पैसे दिले, 1 रुपया दिला. आणि आज जायच्या आधी ती तंबूवाला कानात म्हणला, आज जर तुम्हाला देव दिसला नाही आणि देवाच्या जागी जर गाढव दिसलं तर समजायचं तुम्ही लय पाप केले. आणि बाहेर जर येऊन तुम्ही सांगितलं की देव नाही गाढव दिसला तर पुढच्या जन्मी तुम्ही गाढव होणार आहे. गेलो आत, फिरून बाहेर आलो, तुम्हाला सगळ्यांना सांगितलं देव दिसला म्हणून. तुम्ही बी आमच्यावर विश्वास ठेवला, तुम्ही बी दनादना बटणं दाबली आणि निवडून आणलं. आता ती चूक आम्हाला सुधारायची आहे, आम्हाला बी गाढव व्हायचं नाही आणि तुम्हाला बी गाढव होऊन द्यायचं नाही, म्हणून तुमच्यासाठी मी मैदानात उतरलो. ह्याला एवढ्यासाठी मी एक गोष्ट सांगितली तुम्हाला, ज्या विश्वासाने माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेने ह्यांना निवडून दिलं, निवडून दिल्यानंतर ह्या व्यक्तीने सेंट्रल गव्हर्नमेंटची तर कामं करायची होती. हा नॅशनल हायवे जो गेलेला आहे इथनं जातेगावपर्यंत, तिथून पुढं 6 पदरी, हा साधा दुरुस्त सुद्धा करता आला नाही. आहे माझ्या घड्याळाकडे बघतोय मी सारखं, तुमच्या ह्याच्यातनं वाटण वाजलेत ना, हा ठीक आहे, मला सांगा, मला इशारा करा, मी थांबवतो त्यावेळेस, सांगू दे लोकांना मला. हा रस्ता सुद्धा करू शकले नाही.
आदरणीय दादा जेव्हा खासदार होते, दादांनी 2 रेल्वे मंजूर करून घेतल्या. सुरेश प्रभू साहेब अकलूजला आले होते साकार महर्षींच्या जयंतीनिमित्त आणि त्यावेळेस त्यांनी जयंतीत ऐकलं, विधानसभेची आचारसंहिता होती काही तर त्यावेळेस कुठल्या तरी इलेक्शनची आचारसंहिता होती म्हणून तिथं जाहीर केलं नाही. परंतु देशाचं जे शेवटचं रेल्वे बजेट झालं त्यात सुरेश प्रभू साहेबांनी लोणंद पंढरपूर आणि जेऊर वरनं चौंडी मार्गे नगर इंदोर असं 2 रेल्वेची मंजुरी दिली आणि रेल्वेसाठी पैशाची तरतूद सुद्धा केली. बाबा 5 वर्ष तुम्हाला कामाची संधी दिली ती ते करायचं होतं. सांगोल्याला लोकांची मागणी होती, सांगोल्यातले हजारो लोक मुंबईत कामाला आहेत, ती मागणी करत होती की आम्हाला पंढरपूरला जाऊन रेल्वेला बसायला लागतंय आणि पुढे जायला लागतंय, त्यापेक्षा आम्हाला डायरेक्ट सांगोल्यातनं बसेस आहेत, त्या बसेसमध्ये आम्ही जाऊन जातो, 1000 रुपये खर्च येतो, रेल्वेने स्वस्त होते, ते करा. बहादराने रेल्वे कशी चालू केली माहिती आहे का? सातारा, मिरज, सांगोला आणि अशी जाते. मी विचारलं असे का जाते? उलटी येते, म्हणजे साताऱ्यावरनं पुन्हा जवळ आहे का इकडून जवळ आहे? उलटी येते रेल्वे. तर विचारलं का? तर तिथं सांगोल्याला रेल्वेत पाणी भरायला तिथं काही सोय नाही. अरे बापरे. काल फलटणला गेलतो, फलटणमध्ये फिरत होतो तिथं मतदारसंघात, तिथल्या कार्यकर्त्यांनी मला दाखवलं लोणंद फलटण रेल्वे झाली, आता ती पुण्याला 2 वेळा सकाळी संध्याकाळी रेल्वे जाते. लोकांनी किस्सा मला सांगितला की त्या ठिकाणी रेल्वे जात असताना गेट नाही आहेत, रेल्वे येते, रेल्वेचा ड्रायव्हर खाली उतरतो, साकळ्या आहेत तिथे, साकळ्या लावतो, रेल्वे पुढे घेऊन जातो, रेल्वे थांबवतो, परत माघारी येतो, साकळ्या काढतो, असं 4 ठिकाणी होतो. कोणाला बी विचारा, त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, उद्या टाकतो सगळ्यांना ते व्हिडिओ. ही परिस्थिती आहे, माणसं नाही आहेत तिथं. अशा पद्धतीचा माणूस आहे, अशा पद्धतीनं कामं केलेले आहेत ह्यांनी. साधं तुम्ही खासदार असून राहताना म्हणून पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उभा आहे मी. मी एवढंच सांगतो. आता मला सगळे इकडून तिकडून मोबाईल हे ते दाखवायला लागले, टाइम संपला म्हणून. अधिक बोलायचं होतं, पुन्हा काही तर बोलीन काय काय घटना झालेल्या. जाता जाता फक्त एवढंच सांगेन की येणाऱ्या 7 तारखेला 3 मशीन आहेत. डाव्या बाजूने पहिलं जे मशीन आहे त्याच्यात 2 नंबरला माझं नाव आहे, नाव पण आहे, ज्यांना नाव वाचता येते, फोटो पण आहे माझा, आणि पुढं तुतारी घेतलेला माणूस हे चिन्ह आहे, त्याच्यासमोर बटन दाबा आणि मला आशीर्वाद द्या मत रूपातून आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या. एवढंच बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद बाळासाहेब.